आज सांगलीमध्ये नारी शक्ती वंदन यात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. शहर जिल्हाध्यक्ष गीतांजली ढोबे पाटील व स्वातीताई शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली या यात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेल्या विकास कामांची माहिती तसेच 2024मध्ये सुद्धा मोदी सरकार सत्तेत येण्याची आम्हाला विश्वास आहे, असं या यात्रेमध्ये बोलण्यात आलं. याप्रसंगी गीतांजली ढोबे पाटील, उर्मिलाताई बेलवलकर, कल्पनाताई कोळेकर, स्वातीताई शिंदे, अर्पणाताई गोसावी व मिरज सांगली येथील मोठ्या संख्येने महिला कार्यकर्त्या उपस्थित होत्या. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
Bharatiya Janata party महिला मोर्चाकडून बाईक रॅली काढण्यात आली. ही जी बाईक रॅली आहे ती शिवाजी पुतळ्यापासून ते आमचे कार्यसम्राट आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या ऑफिसपर्यंत सांगलीमधून बाईक रॅली काढण्यात आली. त्याचबरोबर मिरजेतून आमचे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या ऑफिसपासून आमचे कार्यसम्राट आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या ऑफिसपर्यंत ही रॅली काढण्यात आलेली आहे मिरजेची. अशा आम्ही दोन्ही रॅली आत्ता इथं एकत्रित येऊन आम्ही आपल्या कार्यक्रमाची सांगता करणार आहोत. मात्र ही रॅली जी काढलेली आहे ती सर्व योजनांची रॅली आहे, जी आमच्या भारत सरकारने आमचे पंतप्रधान, आमचे कणखर पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी आम्हाला ज्या योजना दिलेल्या आहेत, खरं तर ह्या सगळ्या योजना ह्या महिलांसाठी आहेत आणि त्यामुळं आम्ही सर्व महिलांनी त्यांना एक कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी ही रॅली काढलेली आहे. त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचं जे काम आहे ते खरंच खूप चांगलं आहे आणि ते वाखणण्यासाठीही ही रॅली आम्ही काढलेली आहे. त्याचबरोबर या रॅलीमध्ये आमच्या सर्व पदाधिकारी महिला सामील होतात, त्याबद्दल मी या सर्व पदाधिकारी महिलांचे खूप खूप आभार मानते. मिरजेच्या आणि सांगलीच्या अशा दोन्ही मिळून या पदाधिकारी खूप मोठ्या संख्येने सहभागी झाल्या, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार. आणि एवढंच बोलून मी आपले बोलणं संपवते. धन्यवाद.
भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या आमच्या प्रदेशाध्यक्षा चित्राताई वाघ यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शक्तिवंदन यात्रा सुरू आहे. आज सांगलीमध्ये सुद्धा आमच्या जिल्हाध्यक्षा गीतांजली ढोबे पाटील यांच्या नेतृत्वाखाली सांगली विधानसभा मतदारसंघ आणि मिरज विधानसभा मतदारसंघ या दोन्ही मतदारसंघामध्ये शक्तिवंदन यात्रा झालेली आहे. या शक्तिवंदन यात्रेमध्ये भारतीय जनता पार्टीच्या आमच्या सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्या सामील होऊन स्वतः स्कूटीवरून, गाड्यांवरून ही रॅली करण्यात आलेली आहे. आज आपण बघितलं तर आपल्या देशाचे कणखर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली मोदी सरकारने अत्यंत चांगलं असं काम महिलांसाठी केलेलं आहे, नारी शक्तीसाठी केलेलं आहे.
आणि या नारी शक्तीला प्रोत्साहन देण्यासाठी, त्यांच्या विकासासाठी आणि त्यांना आर्थिक सक्षम करण्यासाठी, त्याचबरोबर त्यांना सुरक्षा देण्यासाठी अनेक कायदे काढलेले आहेत, अनेक योजना काढलेल्या आहेत. तर यांच्यासाठी ज्या ज्या योजना आज काढलेल्या आहेत त्यांची फलकसुद्धा आमच्या महिलांनी हातात घेतले होते आणि संपूर्ण शहरामध्ये ही यात्रा काढण्यात आली. आज आपल्याला माहीत आहे की आपल्या देशाची अर्धी शक्ती ही नारी शक्ती आहे आणि त्या नारी शक्तीला वंदन करत असताना या नारी शक्तीसाठी मोदी सरकारने ज्या नवीन नवीन योजना काढलेल्या आहेत, मातृवंदन योजना असू देत, सुकन्या भारत असू देत, सुकन्या कन्या असू देत किंवा माझी लेक लाडकी योजना असू देत, त्याचबरोबर उज्ज्वला गॅस योजना, पंतप्रधान घरकुल योजना, पंतप्रधान नळाची योजना, मुद्रा योजना अशा अनेक योजना काढलेल्या आहेत. त्याचबरोबर 3 तलाकसारखा कायदा राज्यांनी रद्द केला. त्या